नोंदी ज्या सापडत आहेत यावरून आता काही एजंट सक्रिय निर्माण झाले आहेत राज्यभरामध्ये. काही अधिकाऱ्यांना कुणबी नोंदीचे प्रमाणपत्र देण्यासाठी पैसे मागितले जात आहेत आणि जरांगे पाटील यांनी मागणी केलेली की असा अधिकारी कोण असेल तर त्याला सस्पेंड नाही तर डायरेक्ट करा आणि अशा एजंटांबद्दल सरकारने कारवाई.
मी तर म्हणेल की हे जे काही कुणबींचं सर्टिफिकेट मिळत आहे त्यासाठी हा सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातला माणूस जेव्हा ते सर्टिफिकेट घ्यायला जातोय, पायात चपला नाही त्याच्या, पोटात अन्न नाही, परंतु जर कुणबीचं सर्टिफिकेट मिळालं तर भविष्यामध्ये माझ्या मुलाचं भलं होणार आहे यासाठी जर तो सर्टिफिकेट आणायला जात असेल, त्यावेळेस जर कोणी एजंट पैसे मागत असेल किंवा त्याला अडवणूक करत असेल तर अधिकाऱ्याला सस्पेंड करणं तर दूर, मी तर सरळ सांगेल त्या अधिकाऱ्याच्या कानशिलात वाजवा आणि त्याला सांगा की माझा जो अधिकार आहे तो मला मिळाला पाहिजे. सरकार सरकारची भूमिका वठवेलच, परंतु हे जे असे मस्तवाल अधिकारी काही असतील, निवडक असतात, हे मी सर्वांबद्दल बोलत नाही, पण हे जे निवडक असतात हे समाजासाठी घातक असतात, हे समाजाचे द्रोही आहेत, म्हणजे याला म्हणतात समाजकंटकच म्हणलं पाहिजे. यांचं पुन्हा त्या सर्वसामान्य रक्त पिणाऱ्याच्या कानशिलात जरी मारली तर ते गैर नाही असं स्पष्टपणे माझं मत आहे.
दुसरा एक प्रश्न सर, जरांगे पाटील एक वर्षानंतर त्या निवडणुकीत समाज मुंबईला येतात येत असताना ते दुसरा एक मुद्दा मांडतात की आम्ही आमची सगळी सोय करतो, फक्त आमच्या ह्याची सोय करा म्हणतो. त्याच्याबद्दल सरकारची काय भूमिका आहे?
सगळ्याची सोय होईल, टेन्शन घेऊ नका. आता एवढे मोठे लाखाचे मोर्चे होत आहे, ऑटोमॅटिक सगळ्याची सोय होते ना, तशी ऑटोमॅटिक तिकडे सोय होईल, त्याची चिंता ते ते करणार नाही आणि सगळं व्यवस्थित होईल. तसं जंगलात फिरायची आपल्याला सवय आहे.
काहीतरी ठरले काय.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.